केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. सह्याद्री अतिथीगृह या ठिकाणी आता राणेंनी ही भेट घेतली. या भेटीत मराठा आरक्षणासंदर्भात चर्चा झाली आहे अशी माहिती आहे. तर राणे आणि फडणवीसांची मराठा आरक्षणासंदर्भात चर्चा झालेली आहे अशी माहिती मिळते आहे. या संदर्भात अधिकची अपडेट आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी सूरज मसूरकर यांच्याकडून. सूरज, आपण पाहतोय हा जो निर्णय आरक्षणासंदर्भात घेण्यात आला त्यावर नारायण राणे हे नाराज असल्याचं बोललं जात होतं आणि त्यानंतर फडणवीसांची देखील प्रतिक्रिया समोर आली होती. मात्र आता या दोघांची भेट झालेली आहे, सविस्तर माहिती या संदर्भातली.
नक्कीच तेजल, जर का पाहायला गेलं तर काही दिवसांपूर्वीच मराठा आरक्षणाला घेऊन मोर्चे झाले होते, आंदोलन झालं होते आणि त्यानंतर मनोज मनोज जरांगे पाटील यांच्या मोर्चाला कुठेतरी यश आल्याचं आपल्याला पाहायला मिळत होतं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः वाशीमध्ये आले होते आणि त्यांनी या मोर्चाचं मोर्चामध्ये त्यांनी सगळं जे काही मराठा आंदोलन घेऊन किंवा ओबीसी जे काही आरक्षण होतं त्या संदर्भात आपली भूमिका मांडली होती. त्यानंतर कुठेतरी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी आपली भूमिका मांडली होती की त्यांनी मराठ्यांना जो जे आरक्षण आहे ते ओबीसी मधून नको द्यायला हवं असं एक त्यांची भूमिका मांडली होती आणि त्यांनी नाराजी व्यक्त केली होती. सरकारने या गोष्टीचा विचार करायला पाहिजे होता अशी देखील भूमिका त्यांनी व्यक्त केली होती. त्याआधी ते पत्रकार परिषद घेणार होते, मात्र त्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद रद्द करून त्यांनी एक फेसबुक पोस्ट केली आणि त्यामधून त्यांनी आपली भूमिका मांडली. त्यानंतर आज कुठेतरी सह्याद्री अतिथीगृहावरती केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट झालेली आहे. नारायण राणे हे फडणवीस यांच्या भेटीला आले होते आणि त्यामध्ये या सर्व घडामोडींवरती त्या दोघांमध्ये चर्चा झालेली होती.
हम्म
त्यांनी
निश्चितच सूरज, धन्यवाद दिलेल्या या सर्व अपडेटसाठी. तर मराठा आरक्षणाबाबत चर्चा झाली असल्याची माहिती आता मिळते.